आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापूरातील हेरिटेज पाम्स सोसायटीमध्ये आढळला विषारी घोणस, सर्पमित्राच्या धाडसाचे कौतुक. अत्यंत विषारी समजला जाणारा घोणस साप जुळे सोलापूर भागातील हेरिटेज फार्म सोसायटीमध्ये रव रविवारी आढळून आला. सर्पमित्र रवी स्वामी आणि त्यां त्यांच्या सहकाऱ्यांनी शोध मोहीम हाती घेतली, पण घोणस साप आढळून आला नाही. यामुळे सोसायटीमध्ये दिवसभर भीतीचं वातावरण होतं. पण रात्री आठ वाजता पुन्हा एकदा हा विषारी घोणस सोसायटीमधील रहिवाशाच्या निदर्शनाला आला आणि तत्काळ सर्पमित्रांना पुन्हा बोलावून घेतले. ज्या ठिकाणी घोणस आढळून आलेला होता त्या ठिकाणी जे सी बी मशीन लावून तिथला बांधकामाचा आजोरा बाजूला केला. कित्येक तास परिश्रम केल्यानंतर या विषारी घोणस सापाला पकडण्यात सर्पमित्रांना यश आले. यामुळे हेरिटेज पाम सोसायटीमधील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. सोसायटीचे चेअरमॅन सुजित कोरे यांनी तत्परतेने सतर्कता दाखवून वेळीच सर्पमित्रांना बोलावले. सर्पमित्रांच्या कामगिरीने सोसायटीमधील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास टाकला. चेअरमॅन आणि सोसायटीमधील रहिवाशांनी सर्पमित्राच्या धाडसाचे कौतुक करून त्यांचे आभार मानले.